Maharashtrachi Hasya Jatra मराठी प्रेक्षकांसाठी एक असं मंच जे हसवतं, भावनिक करतात आणि कलाकारांची नवी ओळख घडवतं. याच शोमधून उदयाला आलेल्या आणि कमी वयातच Comedy Queen म्हणून नावारूपाला आलेल्या अभिनेत्रीचं नाव आहे Shivali Deepak Parab. Shivali एक सामान्य मराठी घरातून आलेली, पण आज लाखो लोकांच्या हृदयात आपलं खास स्थान निर्माण करणारी कलाकार. शिवालीची ओळख Kalyan Chulbuli अशी. तिचं बालपण साधं होतं. वडील रिक्षाचालक, आई शिवणकाम करणारी गृहिणी आणि एक लहान बहीण. घरात टीव्हीवर विनोदी शो पाहणं, शाळेत मस्ती करणं आणि मोकळं हसणं हीच तिची दुनिया होती. पण तिचं स्वप्न वेगळं होतं, काहीतरी मोठं करून दाखवायचं. शिवाली गणितात हुशार होती, म्हणून तिने कॉमर्स निवडलं. तिचं आयुष्य सुरुवातीला इतर मुलींप्रमाणेच होतं, शिकणं, नोकरीसाठी इंटरव्ह्यू देणं आणि घराला आधार देण्याचा प्रयत्न. पण आयुष्याला वळण मिळालं जेव्हा तिला मिळाली Maharashtrachi Hasya Jatra या शोमध्ये संधी. आणि मग काय, शिवालीने त्या संधीचं सोनं केलं. आज ती त्या मंचावरून लाखो लोकांना हसवत असते. तिच्या भूमिका प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलेल्या आहेत. शिवाली अवली कोहली, तिचं हटके आणि मिश्किल रूप, हे खरंय बाबा म्हणत वडिलांना सतावणारी अतरंगी पोरगी, शाळेतली आगाऊ विद्यार्थिनी, तिच्या हसवणाऱ्या शैलीची झलक. या सगळ्या भूमिकांमधून शिवालीनं दाखवून दिलं, हसवणं हाही एक गंभीर प्रकारचा अभिनय असतो आणि ती त्याची मास्टर आहे. ज्याचं बालपण टीव्हीवर शो पाहण्यात गेलं, तीच मुलगी आज टीव्हीवर हसवण्याचं काम करते. शिवालीचे यश केवळ अभिनयापुरतं मर्यादित नाही. तिच्या या प्रवासाची दखल घेत Golden Woman Icon Awards दोन हजार तेवीस मध्ये तिला Best Popular Entertainer of the Year हा सन्मान मिळाला. तसंच प्रेम प्रथा धुमशान दोन हजार बावीस या चित्रपटातील भूमिकेसाठी तिला सांस्कृतिक कला दर्पण महोत्सव दोन हजार तेवीस मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देण्यात आला. शिवालीने हे सिद्ध केले की स्वप्न मोठं असलं की पार्श्वभूमी छोट असणं कधीच अडथळा ठरत नाही. ती केवळ एक कॉमेडियन नाही, ती एक प्रेरणा आहे. तिच्या आवाजात, अभिनयात आणि मिश्किल हावभावांमध्ये ज्या हजारो मुली स्वतःचं प्रतिबिंब पाहतात, त्यांच्यासाठी शिवाली म्हणजे एक आशा आहे. शिवालीचा हा प्रवास तुम्हाला आवडला असेल, प्रेरणादायक वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि अशाच भन्नाट कलाकारांच्या गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.